आहे.
हम्म, गोष्टीचं नाव आहे एकीचे बळ. गोष्टीचं नाव काय आहे?
एकीचे बळ.
बघा, एका गावात एक सावकार राहत असतो आणि त्या सावकाराला चार मुलं असतात. किती मुलं असतात?
चार.
आणि ती मुलं सारखी एक आपापसात काय करायची? भांडायची, सारखी मारामारी करायची, एकमेकांना शिव्या द्यायची. अजिबात त्या चौघांचं पटत नसतं. मग सावकाराला आता प्रश्न पडतो की ह्यांच्यातली भांडणं आपण कशी मिटवायची? आणि सावकार म्हातारा झालेला असतो. मग आपल्या माघारी ह्या आपल्या संपत्तीचं ही मुलं कसं काय बरं रक्षण करतील असं त्याला काळजी वाटू लागते. मग एक दिवस तो काय युक्ती करतो की बाजारातून चार काठ्या घेऊन येतो आणि काय करतो, त्या आपल्या चारी मुलांना एकत्र बोलवतो आणि प्रत्येक मुलाच्या हातात एक एक काठी देतो आणि त्यांना सांगतो की ही काठी मला मोडून दाखवा. मग मुलं म्हणतात हे काय सोपं आहे, लगेच काठी घेतात आणि काठी मोडून टाकतात. मग सावकार काय करतो, पुन्हा त्या चार काठ्या दुसऱ्या चार काठ्या आणतो आणि त्या एकत्र बांधतो आणि काय करतो, प्रत्येक मुलाला तो एक एक हे देतो गट्टू आणि सांगतो की आता ह्या काठ्या तुम्ही मोडून दाखवा. मग त्या चार एकत्र बांधलेल्या काठ्या काय त्या मुलांना मोडता येत नाही. मग सावकार त्यांना सांगतो की सुट्टी एक एक काठी तुम्ही लगेच मोडली, पण चार एकत्र आलेल्या काठ्या तुम्हाला मोडता आल्या नाही. हेच एकीचं बळ आहे. असंच तुम्ही सुद्धा चारी भावांनी कसं राहिलं पाहिजे? एकत्र राहिलं पाहिजे, एकजुटीनं राहिलं पाहिजे. बघा, ह्या गोष्टीवरून आपल्याला काय बोध मिळतो, तर एकीचं बळ हे खूप मोठं असतं. आपण सुद्धा शाळेत तुम्ही सगळे शिकताय की नाही? मग तुम्ही सगळ्यांनी कसं राहिलं पाहिजे? एकत्र एकजुटीनं राहिलं पाहिजे. एकमेकांशी भांडायचं नाही, मारामारी करायची नाही. आपण सगळे मिळून एकत्र येऊन काम करू लागलो तर काय होतं, आपली ताकद वाढते.
वाढते.
एक एकटं काम करणं अवघड असतं. एकमेकांना मदत केली, सगळ्यांनी मिळून काम केलं की ते सोपं असतं की नाही?
असत.
असतं. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं, सगळ्यांनी एकीनं राहायचं. एकीचं बळ हे मोठं असतं. आवडली का गोष्ट?
आवडली.